दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16 अ मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे माजी नगरसेवक कुणाल वाघ यांनी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला. यावेळी उमेदवारी अर्ज दाखल करताना परिसरातील असंख्य नागरिक, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांकडून देखील उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. तसेच अर्ज दाखल केल्यानंतर कुणाल वाघ यांनी माध्यमांशी बोलताना मतदारसंघातील जनतेने दिलेल्या पाठिंब्याबद्दल आभार व्यक्त करत विजयाचा पूर्ण विश्वास व्यक्त केला. विकास कामे, मूलभूत सुविधा आणि जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याचा निर्धार त्यांनी यावेळी केला.
यामधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निश्चितपणे भारतीय जनता पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवून मला त्यांनी AB form देतील यात माझ्या मनात काही शंका नाही. असो, पण निश्चित या प्रसंगी मी माझ्या प्रभागातील जनतेस आव्हान करू इच्छितो की प्रभाग क्रमांक 16मधून अमधून, प्रभाग क्रमांक 16 अ यामधून माझी उमेदवारी करतो आहे. एकूणच प्रभागातला विकास, त्याचबरोबर प्रभागामध्ये जे काही अवैध धंदे, गुन्हेगारी, भयमुक्त प्रभाग करण्याच्या दृष्टिकोनातून मी निश्चितपणे अत्यंत आक्रमक आणि सक्षमपणे काम करीन असं मी प्रभागाला ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
दरम्यान प्रभाग 16 अ मध्ये भाजपकडून निवडणुकीची तयारी जोमात सुरू असल्याचं चित्र या निमित्ताने दिसून आलं. यावेळी महेश रुपवते, प्रशांत जाधव, सुधीर मुर्तडक, प्रशांत खांडरे, निशांत कांढरे, संकेत भवर, किरण जाधव, अब्दुल शेख, सार्थक सानप, श्रीकांत भालेराव, निधीश भावे आदी उपस्थित होते. करणसिंग भावरी, दक्ष न्यूज, Nashik.